चालतात असं म्हणतात.
अशा बी लागतात.
पण ती तशी नसली तरी सुद्धा इच्छिस्तापर्यंत ती गाडी चालवली जाते. ज्यावेळी जनावर थकतात ना, त्यावेळी युक्ती प्रयुक्तीनं गाडीवानाला ती गाडी तिथं न्यावी लागते. आणि मी तरी तसंच ठरवलंय. आजपर्यंत हाताची जादू दाखविली, बोट चालविली, फासे टाकले, पण त्याच हातात आज शस्त्र घेऊन माझ्या बंधूंचा शेवट करणाराचा शेवट करण्यासाठी हा शकुनी या रणभूमीवर उभा आहे.
देवी गांधारी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून फसवीत आहे, तुम्ही डोळे उघडे ठेवून फसवीत आहात. हा दोघं भावंडातील फरक आहे. म्हणजे एकनिष्ठ पतिव्रता म्हणून देवी गांधारींनी आपल्या नवऱ्याप्रमाणे अंधत्व राहावं या अनुषंगाने आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली. पण केव्हा नेमका तिच्या बाबतीतील सोडून विण्यासाठी हे शकुनी मामा तर तयार होत नाही ना? कारण मी तर म्हणेन की कुरूच्या वृक्षाला लागलेली शकुनी ही कीड आहे, ती पोखरते न पेक्षा आपल्या भाचांना भानावर आणून योग्य काय अयोग्य काय हे समजावून मामानं भाचाला सांगावं.
इरावण, तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. शकुनी त्यांना संपविण्यासाठी आला की त्यांच्या उत्कर्षासाठी आला? एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्याच्या घराला आग लावताना कदाचित त्या आगीत स्वतःला सुद्धा होरपळावं लागतं.
ते तुम्ही सावध राहा.
म्हणूनच म्हणतोय, स्वतःला सुद्धा होरपळावं लागतं. कदाचित तू म्हणतोस तसं असेल तर या कौरवांचा समूळ नाश करण्यासाठी, कौरवांना विखरविण्यासाठी जर का या शकुनीचं इथं येणं झालं असेल तर या रणभूमीवर शकुनी जरी मेला तरी सुद्धा या शकुनीनं टाकलेला डाव कधीही मागे
म्हणजे काजऱ्याचं बी काजराच निर्माण करणार.
अर्थात
तो वृक्ष विषारीच असणार. म्हणजे शकुनी मामांनी केलेलं कारस्थान हे कुणाच्या उत्कर्षासाठी आहे ते राहू दे बाजूला, पण ज्या भावंडांना ठार मारिलं त्या भावंडांमागून यमसदनाशी तुम्हाला पाठविणारच.
साहजिक आहे.
अर्थात इरावन या समरांगणी आठव्या दिवशी खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या माना चराचर चिरणार.
इरावण, माझ्या भावंडांना जिथं पाठविलंस तिथं या शकुनीला पाठविण्याची तुझी इच्छा, पण काही काळ तुझ्या सहवासात ते राहिले, कदाचित त्यांना तुझी मार्ग प्रतीक्षा असेल तर त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला तुला पाठवावं लागेल.
मग चालेल, पाहूया कोण पुन्हा जीविताचा अंत करतो हे मलाही पाहायचंय.
ठीक आहे.
हा अवगुण फुले अंतरी दिसती, अवगुण फुले अंतरी दिसती, करी चिंता त्याची, करी चिंता त्याची, करू नको निंदा कोणा, हा करू नको निंदा कोणाची. हात भरो उपकार कराया पाऊल तीर्थाची, हृदय कराया सहज संकटे परिसती पिताची, करू नको निंदा कोणा, हा करू नको निंदा.
रक्ता मांसाच्या या चिखलात माझही हा चिखल तुडवीत आलंबूस या रणसंग्रामात उडी ठोकतोय.
अलंबूश, आठव, छावणी दरबारात तुला काय सांगितलं ते आठव.
मामाश्री,
आणि यासाठी याला जिवंत ठेव, याला जिवंत ठेवू नकोस, याचा शेवट कर.
निश्चिंत व्हा, मुळीच ठेवणार नाही. चला, तुम्ही निश्चिंत व्हा, याचा संग्राम मी पाहतोय.
मर, स्वतःच्या कर्मानं मर. अलंबूस,
यावेळी तुमच्या नेत्रासमोर उभा ठाकलोय. यावेळी कौरवांच्या बाजूला जरी मी उभा असलो तरी लक्षात ठेवा, हे सारे माझे मित्र जरी नसले तरी पांडव मात्र या अलंबुसाच्या हाडवरी असले. होय, सूड भावनेनं पेटलेला हा अलंबूस यावेळी तुमच्या नेत्रासमोर उभा ठाकलाय.
कुणाशी हाड व्हायचं?
पांडवांशी,
पाचां जणांशी की एकट्याशी?
छे, केवळ ज्या त्या धान्याला माझ्या बंधूचा शेवट केला, पण मनाच्या ठिकाणी आम्ही ठरविलो या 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 वृक्षाचा, होय, या वैशालीचा शेवट ज्या वेळी हा अलंबूस करेल त्या पांडवांच्या रक्ताला स्वतःची.
इच्छा शांत करेल यातही माझ्या मनाचं समाधान.
एवढा डोक्यात कुठला संताप भरलेला आहे तुमच्या?
एकच सांगता मला सांगा, ज्यावेळी माझा बंधू म्हणजे बकासूर एक चक्र लग्नीच्या ठिकाणी वावरत होता, केवळ प्रतिदिन एक छकडा अन्न, एक मनुष्य दोन वेळे हे भक्षण करण्यासाठी तत्पर होत होता. काय तुम्हा पांडवांना काय गरज जेणेकरून माझ्या बंधूचा शेवट तुम्ही केला?
खर तर आपल्या बकासुरांना, आपल्या बंधूंना आमच्या भीम काकांनी मारलेलं आहे. तेव्हा हे महाभारत युद्ध चालू असेल, भीम काका जर तुम्ही जगलात आणि समोर आले तर त्यांना विचारा हे किती गाडा अन्न खायचा किंवा किती आणि काय व्हायचं, काय काय त्यांना लागायचं हे विचारू इरावानाला नको.
विचारण्यासाठी आला नाही, केवळ ज्यावेळी त्या ब्राह्मण कुटुंबावर केवळ जबाबदारी होती माझ्या बंधूचा भुकेचं शमन करण्याची, मग असं असताना केवळ तुम्ही पांडवांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केला, एवढंच कशाला, तर माझ्या स्वतःच्या कर्तव्याच्या ठाई एक स्थितप्रज्ञ असलेला माझा बंधू, त्या बंधूचा शेवट तुम्ही केला.
मग हो,
आणि म्हणून या तुमच्या महाभारतीय संग्रामात मी जो उभा ठाकलोय या साऱ्या पांडवांच्या खातर काय काय
हे आळसाशृंगी, पांडव ज्यांचं अन्न खातात त्यांच्या अन्नाला जागतात. ज्या ब्राह्मणांच्या घराण्यावर वेळ आली होती तुझ्या बकासुरानं किंवा त्यातील एक मानव प्राणी स्वतःच्या भक्ष्यस्थानी पाठविण्यासाठी सांगितलं होतं, त्याच ब्राह्मणांच्या गृही पांडव राहायला होते, त्यांच्याकडे भोजन करत होते. अर्थात दुःखी स्वर कानावर पडले. ती दुःखी वार्ता कोणती आहे ही कुंती देवींनी जाणून घेतली, अर्थात आजीला जाणून घेतली आणि त्यानंतर समजलं की का म्हणून ते दुःखी आहेत. तेव्हा बकासुरांच्या बाबतीतील घटना कळली आणि अर्थात ज्या अन्न आपण जिथं खाल्लं त्या अन्नाला जागण्यासाठी बकासुराचा शेवट झाला. काय चुकलंय
काय या विश्वाच्या ठिकाणी एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून जगत असतो. केवळ नरमांस माझ्या बंधूला भक्षण केलं, काय चुकलं, काय चुकलं माझ्या बंधूचं?
जीवा? मग जर का फक्त तुम्ही राक्षस नरमांसात भक्षण करून जगू शकता असं म्हणायचं आहे का? मग
तो आमचा आहार आहे.
आहार नरमांसाचा आहे. मग ज्यावेळी बकासुराला ठार मारिलं तेव्हा तुमच्या बकासुराची इतरत्र वस्ती त्या राज्यात होती, त्या एकचक्रा नगरीत होती. तेव्हा सर्वजण पांडवांना शरण आले आणि त्यानंतर त्यांनी मानवांना आहार न करण्याची शपथ वाहिली. आता कसे जगता तुम्ही?
मानवाला त्यांनी रक्षण करण्याची शपथ घेतली असेल.
आता मानवांना भक्ष्यस्थानी पाडण्याशिवाय आता तुम्ही राक्षस जगू शकता?
काय हो?
बोला.
म्हणे केवळ मानवाची शिकार आम्ही करत होतो म्हणून आम्ही चुकत होतो. मला सांगा, तुम्ही क्षत्रिय हाती चापबाण धरिले, उचित क्षत्रिय असेच मृगाया म्हणतात.
बोला. हो.
केवळ स्वतःचा लक्ष्यवेध साध्य करण्यासाठी त्या ठरावासाठी वन्य प्राण्यांची शिकार तुम्ही साध्य करता. मग आम्ही जर उपजीविकेसाठी मानव मारले असतील काय चुकतंय आमचं?
तुला
नाही नाही, याला कारण आहे.
राक्षसाला धनुर्वेद काय कळणार? धनुर्वेद क्षत्रियांसाठीच नाही तर धनुर्वेद वैश्यांसाठी सुद्धा आहे.
मग
धनुर्वेद ब्राह्मणांसाठी आहे, धनुर्वेद क्षत्रियांसाठी आहे आणि धनुर्वेद शूद्रांसाठी आहे. चारही गोष्टी प्रत्येक वेळी धनुर्वेदात सांगितलेलं आहे. वन्य जीवांची शिकार करूनच शस्त्रांची चाचपणी करायला हवी. तेव्हा आधी कुठंतरी शिकायला गुरु कर, धनुर्वेद शिक आणि त्यानंतर क्षत्रियांना हा जाब विचार.
एक लक्षात घ्या,
एक नाही तर 10 सांग.
ज्या प्रमाणात त्या प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे मानवाला जे मान्य करतो.
होय ना? मग ते तुझ्या तोंडाला बोलतोय.
होय, ते
म्हणजे मानवांना जगण्याचा अधिकार आहे तर बकासुराला मानव का भक्षण करावा?
ऐका, ज्याप्रमाणे प्राण्यांना अधिकार त्याप्रमाणे मानवांना असं म्हणालो, पण ज्याप्रमाणे क्षत्रिय प्राणी हनन करतात त्याप्रमाणे आम्ही मानव हनन करतोय.
हो. मग आता ज्यावेळी बकासुरांचा वध झाला त्यापासून इतरत्र जमातीनं का म्हणून मानव भक्ष्यस्थानी पाडला नाही?
तुम्ही इतरांचा मला सांगू नका.
मग का सांगू नको?
यावेळी मी जर लक्षात ठेवा,
तुमचेच होते ना, एक चक्रा नगरीत वस्ती तुमचेच करून होते ना की आमचे होते?
सक्तीचा जोखड ठेवून नाही, याला कारण आहे.
तुमचे सक्तीचा लोक नव्हे. समोर प्राप्त परिस्थिती पाहिली, आपल्या समोर बकासुरांचा वध झाला, जीविताची भीती वाटली म्हणून शरण आले.
ते भीतीपोटी शरण आले असतील.
मग कशासाठी आले?
मी येणार नाही, लक्षात ठेवा.
हा हा,
कारण इथं जो मी आलो हे पांडवांचं रक्त प्राशन करण्यासाठी.
तुला सांभाळायला तू काही आमचा नव्हे, कळलं काय? तेव्हा एका वैराच्या मनात चराचर चिरण्यासाठी इरावान इथं उभा आहे म्हटलं.
ए इरावत, एक लक्षात घे, ए नागपुत्रा, कराली उग्रदंती अशा विषदंतिका घेऊन कित्येक नाग माझ्या समोर यापूर्वी उभे ठाकले, पण प्रत्येकाचा या या वेळी स्वतःच्या पाया मी ठेचला आहे.
आर्षशृंगीनं चालेल मग तसं असेल तर माझ्या सुद्धा मानितोय कठास.
हा भावधरी तया तारील पाषाण, भावधरी तया तया तारील पाषाण, दुर्जना सज्जन काय करी रे, दुर्जना सज्जन काय करी. आ भावधरी तया तया तारील पाषाण, दुर्जना सज्जन काय करी, काय करी रे, दुर्जना सज्जन. हा नामाची धारा साखर ते फळे, श्रीचंद्राची फळे येती तया दुर्जना सज्जन काय काय करी रे.
समान शिले समान योद्धा विषयासी सक्षम.
काय काय करणार?
पाहूया, मायावी आहेस तू. मायावी विद्येची अचाट शक्ती रावणांच्या सुद्धा अंगी आहे. मग इरावण या क्षणी त्या विद्येचा योग्य करून पहा काय करतोय.
काय करशील?
ज्या नागांच्या सान्निध्यात लहानाचा मोठा झालो त्या समस्त नागांना इथं बोलावतोय. सर्पास्त्राची योजना. ओम चला
घाबरणारा मी नव्हे. पहा, या या सर्पास्त्राची योजना तू केली आहे. बघ यावेळी होय स्वतःच्या मायावी विद्येच्या अनुसरून हो अलंबूश एका भला मोठ्या गरुडाचा रूप धारण करून गरुडास्त्राची प्रेरणा
अरे इरावण काय केलास? अरे प्रसंगाच्या वेळी मातुल गृहातील या नागांना वापरलास, पण ते कदा या गरुडाच्या भक्ष्यस्थानी पडले. अरे अरे
यावर माझं समाधान नाही. होय इरावण, पहा तुझ्या हातात या.
भगवंता, कोण रे हा डोळ्यासमोर प्रसंग पाहण्यात? मला मोठा मारा धारा दिसली पडला.